नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. पोस्ट ऑफिस समोर पावसाचे पाणी भरल्याने नागरिकांमध्ये गैरसोय होत आहे. यावर तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. पोस्ट ऑफिसमध्ये सुविधांचा अभाव. लोकांना त्यांच्या आवश्यक कामासाठी पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर वेळेवर सेवा मिळत नाही. पुरेसे कर्मचारी नसल्यामुळे कामाचा ताण वाढला आहे आणि लोकांना प्रतीक्षाही करावी लागते. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर न केल्यामुळे कामकाज संथ गतीने चालते. तसेच काही ठिकाणी आवश्यक सुविधा जसे की पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह इत्यादीचा अभाव आहे. सध्या पाऊस जोरदार सुरू असल्याने पोस्ट ऑफिससमोर पाणी साचल्याने पोस्टात येणाऱ्या जाणाऱ्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजगी आहे आणि यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याची गरजही आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.